शहापूर तालुक्यातील मोहिली आगई येथील विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचलित आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलातील आत्मा मालिक इंटरनॅशनल स्कूलला महाराष्ट्र शासनाचा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा 2023-24चा पुरस्कार प्राप्त झाला आहे. शहापूर येथे पुरस्कार प्रदान करण्यात आला असून यावेळी प्रमुख उपस्थिती माननीय आमदार दौलत दरोडा, माजी आमदार पांडुरंग बरोरा आणि गट शिक्षण अधिकारी भाऊसाहेब चव्हाण, हिराजी वेखंडे आदी मान्यवर उपस्थित होते. संकुलाचे कार्याध्यक्ष तथा विश्वस्त श्रीमान उमेशजी जाधव साहेब यांनी व प्राचार्य कैलास थोरात सर यांनी हा पुरस्कार स्वीकारला असून पुरस्काराचं स्वरूप 3 लाख रुपये व ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आला आहे. याबद्दल शहापूर शहरामध्ये तसेच तालुक्यामध्ये संकुलाचं कौतुक होत आहे. परमपूज्य अनादी अनंत सद्गुरू माऊलींच्या कृपा आशीर्वादाने संस्थेचे माननीय अध्यक्ष, समस्त विश्वस्त मंडळाच्या प्रेरणेनं तसेच स्थानिक शाखेच्या अथक परिश्रमातून आत्मा मालिक इंटरनॅशनल स्कूल शहापूरला माझी शाळा सुंदर शाळा या महाराष्ट्र शासनाच्या उपक्रमाच्या माध्यमातून तालुकास्तरीय प्रथम पारितोषिक मिळालं आहे. सर्व सन्माननीय मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संस्थेला ते सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं आहे. आपल्या सर्वांच्या श्रद्धेच्या आणि आस्थेच्या अनमोल मिळालेल्या साथीच्या माध्यमातून हे यश परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी अर्पण करण्यात आलं आहे. या पुरस्कार प्राप्तीसाठी संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी सर्व टीमचं कौतुक केलं आहे आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. आत्मा मालिक न्यूजसाठी प्रतिनिधी भूषण चोबेंसह संपादक सागर अहिरे, शहापूर.